नमस्कार, खूप मनापासून नमस्कार. संगीत, साहित्य आणि नृत्य याच्या संगमातून माय मराठीला मानाचा मुजरा करण्यासाठी आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याच्या निमित्ताने या आनंद सोहळ्यात मी संकर्षण कऱ्हाडे
आणि मी गिरिजा ओक गोडबोले आपल्या सर्वांचे स्वागत करतो.
आपल्या मराठी भाषेला सगळ्या निकषांनुसार अभिजाततेचा दर्जा मिळावा म्हणून भाषा संचालनालय, राज्य मराठी विकास संस्था, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ याचबरोबरीने राज्य शासनाच्या भाषाविषयक काम करणाऱ्या सगळ्या संस्था, राज्य शासन, अनेक राजकीय नेते आणि आपल्या माय मराठीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक सुजाण आणि सजग भाषाप्रेमीच्या गेल्या अनेक दशकांच्या अथक परिश्रमांमधून हा आनंदी क्षण आज आपल्याला अनुभवायला मिळतो आहे. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला म्हणजे नक्की काय झालं? अभिजात म्हणजे काय? हा दर्जा मिळणं आवश्यक असतं का? आणि मिळाल्यावर नेमकं काय होणार आहे? असे असंख्य प्रश्न आपल्याला अनेक माध्यमातून ऐकायला मिळतात.
पण संकर्षण
माईक प्लीज चेक करा.
मला आपलं म्हणा, पण संकर्षण नाही.
हँड माईक आहे पटकन द्या प्लीज.
हँड माईक आहे. वा, बरोबर. जे बोलायचं नाहीये, संहितेत नाहीये, ते सगळ्यांना ऐकू जातंय. हो,
मी हे बोलू का तोपर्यंत पूर्ण?
पण संकर्षण, खरंच अभिजात म्हणजे काय? नेमक्या कोणत्या भाषेला अभिजात म्हणतात?
तसं फार अवघड नाहीये याचं उत्तर. सरकारनंच याचे निकष घालून दिलेले आहेत. पहिला निकष म्हणजे भाषेची प्राचीनता, म्हणजे भाषा किती वर्षांपूर्वीची आहे.
मग किती प्राचीन आहे रे आपली मराठी?
नुकताच आपल्या जुन्नरच्या नाणेघाटात इसवी सन पूर्व 2250 वर्षातला एक शिलालेख सापडलाय. त्यात आपल्या मराठी भाषेचा उल्लेख आहे.
इसवी सनापूर्वी 2250 म्हणजे आजच्या तारखेला 5000 वर्ष.
करेक्ट.
इतका जुना शिलालेख.
इतका जुना आहे. नागनिका नावाची राजकुमारी होती, तिने तो शिलालेख कोरून घेतला होता. त्यामध्ये तिचे वडील महारट्टी असल्याचं म्हणलेलं आहे. त्या काळी शिलालेख कोरलाय म्हणजे त्यावेळच्या लोकांची किंवा त्या आधीपासूनच ती म्हणजे आपली मराठी भाषा ही रोजची वापरातली भाषा असली पाहिजे.
काय भारी वाटतं ना अशी आपली ओळख म्हणजे कोणत्याही बाबतीतली ही खूप जुनी आहे हे कळल्यावर, आणि त्यातही भाषा म्हटल्यावर काय विचारायलाच नको. पण हा एवढाच निकष आहे का? कारण खूप जुन्या भाषा आहेत पण त्या अभिजात गणल्या जात नाहीत.
भाषा नुसती जुनी म्हणजे तिची प्राचीन असली पाहिजे एवढाच निकष नाहीये, तर त्या भाषेची सलगता, अखंडता म्हणजे तिचा काळाबरोबरचा प्रवासही सिद्ध व्हायला पाहिजे. म्हणजेच तेव्हापासून आतापर्यंत ती अखंडपणे, अव्याहतपणे वापरात होती हे सप्रमाण सिद्ध व्हायला पाहिजे. प्राचीन महारठ्ठी, मरहट्टी, महाराष्ट्री प्राकृत आणि मग अपभ्रंश मराठी ते आजची मराठी असा आपल्या मराठी भाषेचा गेल्या हजारो वर्षांचा इतिहास आहे.
वा वा वा.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगरे, आडवा डोंगरे, आडवा डोंगरे, तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
महाराष्ट्रातील काही कुळांमध्ये प्रचलित असलेला एक कुळाचार, घरातील मंगलमय कार्य निर्विघ्नपणे पार पाडल्याबद्दल देवीची स्तुती आणि पूजा करून तिच्या उपकार स्तवनाचा हा विधी म्हणजे गोंधळ. रेणुका, अंबाबाई आणि तुळजाभवानी या कुलदेवतांच्या नावाने गोंधळ घालण्याचा विधी महाराष्ट्रात शतकानुशतके प्रचलित आहे.
थोडक्यात काय तर भाषेच्या अभिजाततेला पूरक ठरणारा हा गोंधळ आणि मराठी भाषेच्या आग्रहासाठी घातला जाणारा राजकीय गोंधळ हे दोन्ही महाराष्ट्रामध्ये काही नवीन नाहीत. तर ऐकूया एक गोंधळ नंदेश उमप यांच्याकडनं.
नमोदी माया भगवती अनादि सिद्धी मूळ प्रकृती महालक्ष्मी श्री जगती बया बया दारुघड दारुघड हे दारुघड
वा.
हे दारुघड बया दारुघड बया दारुघड बया दारुघड बया हे दारुघड बया दारुघड बया दारुघड बया.